नमस्कार, मी Prashant Kadam. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हेच भाजपसाठी अधिक कामाचे ठरले, अजित पवार मात्र बिनकामाचे ओझे ठरले का, अशी एक चर्चा लोकसभा निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. दबक्या आवाजामध्ये दोन्ही पक्षाचे नेते ही चर्चा करतायत, काही आकडेवारी सांगितली जात आहे आणि विधानसभेच्या दृष्टीनं ही घडामोड जी आहे ती खूप महत्त्वाची आहे, कारण याचा थेट परिणाम पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला होताना दिसेल. साहजिक आहे की महायुतीच्या दृष्टीनं जर आपण बघितलं तर सगळ्यात चांगला परफॉर्मन्स हा एकनाथ शिंदेंनी दिला आहे. 15 जागा त्यांनी लढवल्या, त्यापैकी 7 जागांवरती त्यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत. अजित पवार गटाचा केवळ एक खासदार निवडून आलेला आहे आणि भाजपचे 9. अजित पवारांनी जागा पण कमी लढवल्या, 4+1 अशा 5 जागा त्यांच्याकडे होत्या, तर भाजपकडे 28 जागा होत्या, त्यापैकी 9 जागा त्यांना जिंकता आल्या. पण जर आपण एकूण वोट ट्रान्सफरचं गणित बघितलं तर हे दिसतंय की अजित पवारांच्या सोबत येण्याचा जितका परिणाम भाजपला दिसायला हवा होता, जितकी मदत व्हायला हवी होती, तितकी मात्र ती झालेली नाहीये. उलट पक्षी जर काही झाला असेल तर तोटाच झाला असेल असं सुद्धा चित्र काही ठिकाणी दिसतंय. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण कुठं दिसतंय महाराष्ट्रामध्ये, तर ते आहे दिंडोरी आणि नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये. अजित पवारांचे या पट्ट्यामध्ये 6 आमदार आहेत. म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी एकत्रित होती त्यावेळी दिंडोरी आणि नाशिकमध्ये 6 आमदार राष्ट्रवादीचे निवडून आलेले होते आणि हे 6 पैकी 6 आमदार अजित पवारांच्या सोबत राहिले. मी तुम्हाला उदाहरणं सांगतो. येवला, दिंडोरी, निफाड आणि कळवण हे 4 आमदार जे आहेत ते दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. सिन्नर आणि देवळाली हे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये 4 आमदार असून सुद्धा भाजपच्या भारती पवार ज्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री होत्या त्या पराभूत झाल्या. तिथं राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे हे विजयी झाले. आणि इकडं नाशिकमध्ये एकनाथ शिंदे गटाचे जे हेमंत गोडसे होते त्यांना अजित पवारांच्या 2 आमदारांची मदत जी आहे ती होऊ शकली नाही. त्यामुळं 6 आमदार या पट्ट्यामध्ये असताना देखील या दोनही ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झालेला आहे. दुसरीकडे अजून एक उदाहरण सांगितलं जातंय ते म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघाचं. या मतदारसंघामध्ये अजित पवारांचे 3, फलटण, माढा आणि करमाळा असे 3 आमदार होते, पण तरी देखील तिथे भाजपचे उमेदवार पराभूत झालेले आहेत. आणि त्यामुळं ही चर्चा रंगतीये की अजित पवारांच्या सोबत येण्याचा खरोखर मतांच्या रूपाने काही फायदा खरोखर भाजपला झालेला आहे का? त्यांचे वोट ट्रान्सफर झालेलं नाहीये. अजित पवारांचा म्हणजे राष्ट्रवादीचा जो एकत्रित मतदार होता तो ठामपणे महाविकास आघाडीच्याच पाठीशी राहिलेला आहे हे निकालामधून दिसतंय. आणि त्यामुळं तुलनेनं एकनाथ शिंदे यांनी बऱ्यापैकी आपली बाजू जी आहे ती राखली. म्हणजे एकतर तिकीट वाटपामध्ये सुद्धा त्यांनी 15 जागा मिळाल्या, त्यापैकी 7 ठिकाणी त्यांचे उमेदवार निवडून आणलेत. आणि लक्षात घ्या की ज्या ठिकाणी शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात होता, एकत्रित शिवसेनेचा बालेकिल्ला कोकणामध्ये विशेषतः रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग दोनही ठिकाणी ठाकरेंचे उमेदवार पराभूत झालेले आहेत. म्हणजे रायगडमध्ये जर सुनील तटकरे निवडून आलेले आहेत अजित पवार गटाचे, तर त्याच्यामध्ये मग एकनाथ शिंदे यांचा म्हणजे एकत्रित शिवसेनेचा जो मतदार आहे तो पण तिथे त्यांनी थोडा बहुत सोबत ठेवण्यामध्ये यश मिळवलं का, अशी पण एक चर्चा होतीये. इकडे राणे निवडून आले, तिथे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या आमदारांची सुद्धा मदत झाली आणि त्यामुळं ठाकरेंचा बालेकिल्ला असलेल्या कोकणामध्ये सुरुंग लावता आला भाजपला, हे चित्र दिसतंय. अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना जेव्हा सोबत घेतलं तेव्हा त्यांना सोबत घेण्यापाठीमागं भाजपचे जे मूळ हेतू होते, एकतर ठाकरे ब्रँड जो आहे तो डॅमेज करावा, एकनाथ शिंदेंनी त्यांची ताकद कमी करावी ही भाजपची अपेक्षा होती. ते काम या निवडणुकीमध्ये तरी एकनाथ शिंदेंनी बऱ्यापैकी केलेलं आहे असं म्हणावं लागेल. कारण कोकणामध्ये मी म्हटलं तसं काही ठिकाणी धक्का बसलेला आहे. संभाजीनगर सारख्या ठिकाणी ठाकरेंचा उमेदवार निवडून आलेला नाहीये. दुसरीकडे बारामतीमध्ये जिथं प्रतिष्ठेची लढत होती तिथे पवारांच्या विरोधात अजित पवार म्हणजे सिनियर पवारांच्या विरोधात ज्युनियर पवार जे आहेत ते यशस्वी ठरू शकलेले नाही आहेत. म्हणजे जर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची एकच जागा जरी निवडून आली असती आणि ती बारामती असती तरी देखील भाजपचा अजित पवारांना सोबत घेण्याचा हेतू साध्य झालेला आहे असं म्हणता आलं असतं, पण ती किमया अजित पवार करू शकलेले नाही आहेत. त्याच्या उलट एकनाथ शिंदेंनी ठाणे आणि कल्याण, म्हणजे ठाणे तर शिवसेनेचा मुंबई पाठोपाठ एक मोठा बालेकिल्ला होता आणि तिथं जे राजन विचारे आहेत ठाकरे गटाचे ते पराभूत झाले. नरेश म्हस्के एकनाथ शिंदेंनी निवडून आणलं त्यांना आणि एक प्रकारे ही कामगिरी जी आहे ती त्यांनी यशस्वी करून दाखवलेली आहे, जी भाजपला अपेक्षित होती. ते काम म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदेंची जर तुलना केली तर एकनाथ शिंदेंनी अधिक रिझल्ट जे आहेत ते दिल्याचं दिसतंय. दुसरी गोष्ट म्हणजे या संपूर्ण निवडणुकीमध्ये एक दिसतंय की दलित, मुस्लिम आणि मराठा हे तीन वर्ग जे आहेत ते पार्टी कुठलीही असू द्यात, उमेदवार कुठलाही असू द्यात, ते भाजपच्या विरोधात राहिले आणि त्यांनी तशा पद्धतीने मतदान केलेलं आहे.
आता यातला मराठा फॅक्टर विशेषतः मराठवाड्यामध्ये खूप इम्पॉर्टंट ठरला. जरांगेंच्या आंदोलनामुळं जो असंतोषाचा सगळा प्रभाव होता त्याला काउंटर करण्यासाठी कुठंतरी अजित पवारांची मदत व्हायला हवी होती. साहजिकच आहे की मराठा पार्टी एक मराठा फेस भाजपनं सोबत घेतलेला आहे आणि त्यामुळं किमान काही ठिकाणी हा असंतोष कमी करून महायुतीला मदत होईल अशा पद्धतीचं एक चित्र अजित पवारांच्या सोबत येण्यामुळं दिसायला हवं होतं, पण ते बिलकुलही दिसलेलं नाहीये. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण मराठवाड्यामध्ये बीड पण आहे. धनंजय मुंडे अजित पवारांच्या गटाच्या सोबत असताना देखील तिथे पराभव जो आहे तो झालेला आहे. अर्थात धनंजय मुंडे वंजारी समाजाचे नेते असले तरी अजित पवार स्वतः मराठा फेस आहेत. त्यांनी या सगळ्यामध्ये कुठंतरी त्यांच्या नेतृत्वाचा फायदा जो आहे तो महायुतीच्या उमेदवाराला व्हायला पाहिजे होता, पण तो झालेला दिसत नाहीये. दिंडोरीचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. दिंडोरी आणि नाशिकमध्ये तर अजित पवार फारसे प्रचारासाठी फिरू पण शकले नाहीत, ते त्यावेळी बारामतीमध्ये अधिक व्यस्त होते आणि त्यामुळं या सगळ्याचा विचार करून आता विधानसभेला नेमकं पुढं काय होतंय हे आपल्याला बघावं लागणार आहे. एकतर तुम्ही चित्र लक्षात घ्या की 2022मध्ये एकनाथ शिंदे सोबत आले, त्यांच्यासोबत येण्यावरतीच जर भाजप थांबली असती, म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदे हेच एकत्रितपणे जर लढले असते तर कदाचित आत्ता जे नुकसान दिसतंय भाजपचं 23 वरून थेट 9 वर आलेले आहेत, हे थोडं कमी झालं असतं का, अशा पद्धतीची चर्चा सुद्धा भाजपच्या गोटामध्ये रंगताना दिसते. कारण शेवटी एकनाथ शिंदे हे आयडिओलॉजिकली जास्त जवळचे आहेत भाजपचे, म्हणजे शिवसेनेतलाच एक गट आपल्यासोबत आलेला आहे हे सांगणं भाजपला त्यातल्या त्यात सोयीचं होतं. पण अजित पवार जे आयडिओलॉजिकली कंप्लीट विरोधातले आहेत त्यांना सोबत घेण्यामुळं उलट अनेक ठिकाणी भाजपचा जो मूळ केडर होता तो तर नाराज झालाच, पण सोबत अजित पवारांच्या येण्यामुळं जी अपेक्षित मदत भाजपला हवी होती ती सुद्धा दिसलेली नाहीये. आणि तुम्ही महाविकास आघाडी आणि महायुतीमधलं जर वोट ट्रान्सफर लक्षात घेतलं तर महाविकास आघाडीमध्ये हे वोट ट्रान्सफर जे आहे ते अधिक मजबूतीनं चांगल्या पद्धतीनं झाल्याचं दिसतंय, महायुतीमध्ये मात्र ते झालेलं नाहीये. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती मग विधानसभेला भाजप काय निर्णय घेणार, कारण आत्ता पण तुम्ही बघा की विधानं तशा पद्धतीची होऊ लागलेली आहेत. अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरींनी काल विधान केलं की बारामतीमध्ये मित्रपक्षांची अपेक्षित साथ जी आहे ती आम्हाला मिळू शकलेली नाहीये. खरं तर बारामतीतलं चित्र तुम्ही लक्षात घेतलं तर बारामती आणि इंदापूर या दोन ठिकाणी अजित पवारांचे म्हणजे त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत, पण याच दोन मतदारसंघामधून सुप्रिया सुळेंना जवळपास 75 हजारांचं लीड मिळालेलं आहे. मग जर जिथं तुमच्या आमदारांच्याच मतदारसंघामध्ये एवढं लीड मिळते तर तुम्ही मित्रपक्षांच्यावरती आरोप करू शकता का, हा पहिला प्रश्न आहे. आणि बारामतीमध्ये जे लीड मिळालेलं आहे खडकवासल्यामध्ये एकमेव लीड सुनेत्रा पवारांना मिळालं, तिथं भाजपचा आमदार होता आणि त्यामुळं या सगळ्या आकड्यांमधून विधानसभेची वाटचाल आता भाजप कसं करणार हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. त्या दृष्टीनं पुढच्या काही दिवसामध्ये म्हणजे आत्तासुद्धा बघा तुम्ही की राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये परतीची चर्चा खूप वेगानं सुरू झालेली आहे, त्याच्याबद्दलची विधानं जाहीरपणे होताना दिसत आहेत. तशी चर्चा एकनाथ शिंदेच्या बाबतीत आत्ता तरी सुरू झालेली नाहीये आणि ती तुलनेनं चिंता एकनाथ शिंदेंना कमी असेल, कारण त्यांनी परफॉर्मन्स या निवडणुकीमध्ये व्यवस्थित दिलेला आहे. एकतर आपल्या खासदारांसाठी तिकीटं नीट मिळवली. एकनाथ शिंदेच्या बाबतीत हे पण झालं की जे काल संजय शिरसाट पण बोलले की भाजपनं त्यांचे काही सर्वे दाखवून त्यांना उमेदवार चुकीचे बदलायला लावले. म्हणजे हिंगोली, यवतमाळ, वाशिममध्ये जे उमेदवार बदलले गेले ते सर्वेमुळे बदलले गेले. रामटेकमध्ये कृपाल तुमाणेंना तिकीट देऊ नका हे भाजपनं सांगितलं. इकडं दक्षिण मुंबईमध्ये जे मिलिंद देवरा आहेत त्यांना उभं करायचं होतं एकनाथ शिंदेंना, पण त्याच्याऐवजी यामिनी जाधव यांना उभं करायला लावलं. तर या सगळ्या गोष्टी भाजपच्या अंतर्गत सर्वेमुळे झाल्या. जर आम्हाला त्या करू दिल्या असत्या तर आमचा परफॉर्मन्स अधिक चांगला राहिला असता, असं देखील एकनाथ शिंदेच्या गटाचं म्हणणं आहे. त्यामुळं विधानसभेच्या वेळी या दोघांच्यापैकी कुणाचा आपल्याला फायदा जास्त झालेला आहे याचा विचार करूनच भाजप वाटचाल करणार हे नक्की आहे. दुसरीकडे आत्ताच्या जागा वाटपामध्ये अजित पवार गट तुलनेनं त्यांनी अंडरस्टँडिंगनं कमी जागा घेतल्या, पण विधानसभेला ते इतक्या जागा कमी घेणार नाहीत, ही पण काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. कारण अजित पवारांचं नेतृत्व राज्याच्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे. आमदारांच्या मधला त्यांचा वट जो आहे तो जर त्यांना ठेवायचा असेल तर इतक्या कमी जागा त्यांना परवडणार नाहीत आणि त्या दृष्टीनं हे जागा वाटप महायुतीच्या दृष्टीनं खूप चिंतेची बाब असणार आहे. महाविकास आघाडीमध्ये पण ते होईलच, कारण शरद पवार यांनी 10 जागा लोकसभेला घेतल्या, इतक्या कमी जागा ते विधानसभेला घेणार नाहीत हे पण स्पष्ट आहे. आणि त्यामुळं आता भाजपला अजित पवारांची सोबत जी आहे ती आता सोडवण्यासाठी आणि या सगळ्या गुंत्यातून आपला पाय अलगदपणे बाजूला करण्यासाठी काही हालचाली कराव्या लागतील असंच चित्र दिसतं आहे. आणि जर आपण वोटशेअर बघितला तर त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीमध्ये कसं चित्र राहिलेलं आहे तर भाजपचा वोट शेअर आहे 26.2%, जो 1.6% कमी झाला. काँग्रेसचा 16.9%, जो अर्ध्या टक्क्यांनी वाढला. राष्ट्रवादी शरद पवार गट 10.3%, अजित पवार 3.6%, ठाकरे गट 16.7% आणि एकनाथ शिंदे शिवसेना 12.9%. काल देवेंद्र फडणवीसांनी एक विधान केलं की आमचा वोट शेअर जो आहे तो थोडासाच कमी झाला आहे, मतं आम्हाला अधिक पडली, पण त्याच्यामधलं एक कन्फ्युजन लक्षात घ्यायला पाहिजे की शेवटी जर तुम्ही जागा जास्त जिंकताय तर तुम्हाला मतं जास्त असणार, तुमचा वोट शेअर अधिक असणार. भाजपनं 28 जागा लढवलेल्या होत्या, काँग्रेसनं केवळ 17 जागा लढवलेल्या होत्या, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळं हे मतं अधिक मिळाली आम्हाला किंवा आमचा वोट शेअर इंटॅक्ट राहिला ह्या गोष्टी थोड्याशा फसव्या आहेत. अनेकदा पराभवाचं विश्लेषण करताना आपल्या बाजूच्या गोष्टी जास्त प्रभावीपणे सांगितल्या जातात, त्याच दृष्टीने ही आकडेवारी जी आहे ती सांगितली गेलेली आहे. त्यामुळं अजित पवारांचा हा फायदा जो आहे तो खरोखर भाजपला किती झालेला आहे याचा विचार जो आहे तो पुढच्या काही काळामध्ये होईल आणि त्या दृष्टीनं आपल्याला विधानसभेच्या सगळ्या घडामोडींच्याकडे लक्ष ठेवावं लागणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? अनेकांना हे पटत नाहीये की ठाकरेंचा परफॉर्मन्स जो आहे तो अपेक्षेनुसार झालेला नाहीये, पण लक्षात घ्या की हे कटू वास्तव आहे. ठाकरेंच्या काही जागा अजून वाढायला पाहिजे होत्या. महाविकास आघाडीमध्ये प्रचार त्यांनी नक्कीच चांगला केला, पण अपेक्षित परिणाम जो आहे तो त्यांना मतांमध्ये दिसलेला नाहीये. काही जागांमध्ये त्यांच्या नक्कीच वाढ व्हायला पाहिजे होती, किमान 3-4 जागा तरी वाढायला पाहिजे होत्या. त्यामुळं महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हे नक्कीच भाजपसाठी फायद्याचे ठरले, त्यांचा परफॉर्मन्स चांगला राहिलेला आहे. इकडे महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंचा परफॉर्मन्स मात्र अपेक्षेनुसार नाही आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय? अर्थात निवडणुकीला सामोरं जाताना जी यंत्रणा होती, ज्या पद्धतीनं स्थिती तयार करण्यात आलेली होती, त्याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. सत्तेमध्ये असताना सगळ्या गोष्टी तुमच्या ताब्यामध्ये असतात, त्यानुसार रिझल्ट येत असतात. त्या तुलनेनं महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स हा बेटर दॅन the best असाच होता, हे देखील आपण लक्षात घ्यायला हवं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. 2 लाखांचा आकडा आपल्याला लवकरच गाठायचा आहे, तो लवकरात लवकर आपण गाठू यासाठीची आवश्यक ती मदत तुमच्याकडनं व्हावी हीच अपेक्षा.